नमस्कार, मी वैष्णवी जाधव आणि आपण पाहत आहात Sangli News. पाहुयात आजच्या विशेष घडामोडी. लग्न कार्याची मर्यादा पन्नास वरून पाचशे करा या मागणीसाठी जिल्ह्यातील मंडप डेकोरेटर्स यांचे धरणे आंदोलन. सांगली जिल्ह्यातील एक हजार दोनशे मंडप डेकोरेटर्सचा व्यवसाय ठप्प झाला आहे. कोरोनाच्या लॉकडाऊन काळात सांगली जिल्ह्यात मंडप डेकोरेटर्स व्यावसायिकांचे शंभर कोटींचे नुकसान झाले. त्यामुळे जिल्ह्यातील मंडप व्यावसायिकांनी आंदोलनाची भूमिका स्वीकारली आहे. सरकारने लग्न कार्यात उपस्थितीची मर्यादा पन्नास माणसांवरून पाचशे करण्याची मागणी करत आज सांगलीत मंडप कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनकडून धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये जिल्ह्यातील सर्व मंडप व्यावसायिक सहभागी झाले होते. लॉकडाऊन काळात आणि अजूनही मंडप व्यवसाय ठप्प झाला आहे. त्यामुळे मंडप व्यवसाय आणि त्याच्याशी निगडीत असणाऱ्या अनेकांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील मंडप डेकोरेटर्स सांगलीत एक दिवसाचे राज्यव्यापी लाक्षणिक धरणे आंदोलन करीत आमच्या मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधले आहे. लॉकडाऊन काळात सांगली जिल्ह्यातील एक हजार दोनशे मंडप डेकोरेटर्सचा व्यवसाय ठप्प झाला. त्यामुळे मंडप व्यावसायिकांचे साहित्य हे अक्षरशः धूळ खात पडले आहे. यातच सरकारने लग्न कार्यासाठी पन्नास लोकांनाच उपस्थित राहण्याची परवानगी दिली असल्यानं मंडप व्यावसायिकांच्या अडचणी वाढल्या. त्यामुळे उपस्थितांची संख्या पन्नास वरून पाचशे करावी अशी मागणी आम्ही सरकारकडे करत आहोत. सांगलीच्या मंडप व्यावसायिकांनी आंदोलनाचा पवित्रा स्वीकारला आहे. या आंदोलनात सांगली जिल्ह्यातील एक हजार दोनशे मंडप व्यावसायिक आणि त्यांच्याशी संबंधित असणारे सर्व व्यवसायधारक हे आंदोलनात सहभागी झाले. या आंदोलनात पश्चिम अध्यक्ष सुनील माळी, उपाध्यक्ष स्वरूप पुणेकर, बाळासाहेब सावंत, इर्शाद सोलापुरे, मधुकर मिर्जे, शंकर माळी, शिवाजी माळी यांच्यासह मंडप डेकोरेटर्स कॉन्ट्रॅक्ट असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि सभासद उपस्थित होते.
आज या ठिकाणी Maharashtra tent dealers welfare organisation या आमच्या राज्यस्तरीय असोसिएशनमार्फत आज संपूर्ण महाराष्ट्रात मंडप, लाईट, फ्लॉवर व विवाह संस्थेशी संलग्न असणाऱ्या सर्व सेवा देणाऱ्या लोकांचं एक दिवसाचं ल धरणे आंदोलन आम्ही आज या ठिकाणी जिल्ह्याचं करतोय, सांगली जिल्ह्याचं. याचं मंडप, लाईट, फ्लॉवर डेकोरेटर्स व्यावसायिक असोसिएशन सांगली यांच्या हे प्रमुख असून यांच्यामार्फत आम्ही आज इथं करतोय. आमची प्राथमिक मागणी सर्वात महत्त्वाची जी आहे ती जे आत्ता राज्य शासनानं पन्नास लोकांची परमिशन परवानगी दिली आहे लग्नासाठी, ती अपुरी पडते किंवा ती सोयीची नाही आहे. त्याच्याऐवजी पाचशे लोकांची परवानगी लग्नासाठी द्यावी. त्याचं कारण असं की गेली आठ ते नऊ महिने पन्नास लोकांच्या परमिशन असल्यामुळं आमचा व्यवसाय पूर्ण ठप्प आहे या बाबतीत. आणि सरकारनं आज प्रत्येक गोष्टीत सवलत दिली किंवा सगळं सर्व गोष्टी सुरळीत चालू केलेल्या असताना मग मंडप किंवा ह्या लग्न ह्या सं विवाह सोहळ्यासाठीच पन्नास लोकांची परमिशन ही योग्य नाही आणि त्यासाठी पाचशे लोकांची करावी ही आमची वास्तविक मागणी आहे. आम्ही गेली दोन वेळा सहा महिन्यात स- सरकारला निवेदन दिलं आहे की या संदर्भातला आमचा विचार करावा, तरीही न केल्यामुळं आज आम्ही एक दिवसाचं धरणे आंदोलन केलं. यातूनही जर आम्हाला सरकारनं न्याय नाही दिला तर मात्र आमची पुढची भूमिका आमचे राज्याचे प्रतिनिधी जे घेतील त्याप्रमाणे आम्ही ती पुढं राबवू आणि आम्हाला आमचा व्यवसाय सुरू करण्याशिवाय पर्याय नाही. कारण आता आम्ही आमच्यातले जवळजवळ वीस ते तीस टक्के लोक बेरोजगार झालेत, म्हणजे अगदी मजुरीवर काम करतायत. आणि आपल्या राज्यात गेल्या आठ महिन्यात कर्जबाजारी किंवा व्यावसायिक येणाऱ्या अडचणी, घरातल्या होणाऱ्या जबाबदाऱ्या सहन न केल्यामुळं दहा ते पंधरा लोकांनी आतापर्यंत आत्महत्या केलेत. अशीच गंभीर परिस्थिती राहील तर पुढच्या येणारा भविष्यकाळ आमच्यासाठी ह्याच्याहीपेक्षा जास्त त्रासाचा असेल. कोरोनानं मरण्यापेक्षा उपाशी मरण्याची वेळ यायची झालेली आहे. त्यामुळे आम्ही राज्य सरकारला वारंवार हात जोडून विनंती करतोय की पन्नास लोकांच्या ऐवजी आम्हाला पाचशे लोकांची परमिशन द्यावी की जेणेकरून आमचा व्यवसाय किमान आमची रोजीरोटी चालेल. हा विचार आमचा राज्य सरकारनं करावा गांभीर्यानं, हीच आमची मुख्य मागणी आहे. सरकारने आम्हाला पाचशे लोकांची परमिशन नाही दिली तर आमचे राज्य रा, राज्याच्या असोसिएशनचे जे प्रतिनिधी आम्हाला जो मार्ग दिश दिशा दाखवतील त्या दिशेनं आम्ही आमच्या जिल्ह्यातलं आंदोलन पुढे चालवू.
रोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या सांगली न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. कॉर्नरवरती असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा Sangli News.